नमस्कार, मी रुपाली बारबंद, तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण chikachya kurdaya बनवणार आहोत आणि त्यासाठी इथे मी एक कप चीक घेतलेला आहे आणि हा खूप पातळ नाही आणि खूप घट्टही नाही आहे. तर आपण सुरुवात करणार आहोत. याआधी मी तुमच्यासोबत चिकाच्या रेसिपी आणि चीक कसा काढायचा हे सुद्धा शेअर केलेले आहेत. chikachya kurdaya किंवा चीकाचे पापड यांच्या रेसिपीची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि चिकाचा व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केला आहे, त्याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तीसुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर आपण सुरुवात करणार आहोत. सगळ्यात आधी जे नवीन असतील, ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर तिथे एक बेल आयकॉनसुद्धा दिसेल, तेही क्लिक करा, म्हणजे तुम्ही माझ्या पुढच्या रेसिपीज पाहू शकाल. आणि इथे मी पातेल्यामध्ये दोन ग्लास पाणी घालते आणि ते आपण उकळून घेणार आहोत. त्यातलं आपण थोडं पाणी काढून घेणार आहोत. तीन ग्लास पाणी इथे मी घातलेलं आहे, त्यातलं एक ग्लास आपण बाजूला काढून ठेवणार आहोत. आणि पाण्याला उकळी आलेली आहे, आपण यामधलं एक ग्लास पाणी काढून घेतोय आणि यामध्ये मी पापडखार घालून देते, तीळ घालते पांढरे आणि चवीनुसार मीठ. आणि पाणी हे छान उकडलेलं आहे. आपण आता यामध्ये चीक घालून देणार आहोत आणि हे घालताना सारखं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे यामध्ये गुठळ्या व्हायला नकोत. आणि हे छान फेटून घ्यायचे. आणि याला दोन ग्लास पाणी अगदी परफेक्ट होतं, आपल्याला अजून पाणी घालायची आवश्यकता नाही आहे त्यामध्ये. आणि यावर झाकण ठेवून आपण सिमवरती याला एक वाफ आणून घेणार आहोत.
आणि आपण हे वाफवून घेतलेलं आहे. आणि आता आपण गॅस बंद करून देणार आहोत. आपण या साच्यामध्ये हे मिश्रण घालून देणार आहोत. आणि बाकीच्या मिश्रणात मी येलो फूड कलर घातलेला आहे. आणि कुरडया आम्ही बनवून घेतलेल्या आहेत. आपल्याला ह्या दोन ते तीन दिवस कडक उन्हामध्ये वाळून घ्यायच्या आहेत. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असेच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.